रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये शिमगोत्सव अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात येतोय. शिमगा हा कोकणातील प्रमुख सण आहे. खेडचे ग्रामदैवत श्री खेडजाई रेडजाई जाखमातेचा होम रात्री विधिवत पूजन आणि भक्तिमय वातावरणात लावण्यात आला. यावेळी सर्व खेडवासीय एकत्र आले होते. यावेळी सर्वांनी होमामध्ये नारळ टाकले आणि प्रदक्षिणा घालून मनोभावे प्रार्थना केली. त्यानंतर मानकऱ्यांनी निशाणाची पूजा केली. मोठ्या प्रमाणात चाकरमानी होम लावण्यासाठी आल्याचं चित्र खेडमध्ये पाहायला मिळालं.
देवी खेडजाई रेडजाई जाखमाता या देवीची स्थापना शतकानुशतकाने युगानुयुगे पूर्वी झालेली आहे. आमच्या पूर्वजांचा वारसा आम्ही पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. या आधुनिक युगामध्ये आमच्यासारखे तरुण, आमच्यासारखी सगळी नवीन पिढी आज आपल्या आपल्या समाजाची धार्मिकता जपण्याचं काम आम्ही करतो आहोत. तसं खेड हे उत्सवप्रिय प्रिय गाव आहे आणि या गावाची आख्यायिका म्हणजे खेडजाई, रेडजाई, जाखमाता, पाथरजाई, काळकाई या सगळ्या बहिणी आहेत आणि या बहिणीची या शिमगा उत्सवामध्ये या बहिणींच्या पालख्या आपल्या बाहेर निघतात आणि घरोघरी जातात. तसा शिमगा उत्सव हा खेडमध्ये खूप लोकप्रिय आहे. अनेक चाकरमानी या गावामध्ये येतात आणि माहेरवासणी या देवीच्या ओट्या भरतात. पाच दिवस चालणारा हा उत्सव आज होम देवीचा लागला आहे आणि जे सांगता पंचमीला होणार आहे, म्हणजे जवळजवळ पाच दिवसाचा हा उत्सव. या पाच दिवसामध्ये ही देवी प्रत्येकाच्या घरी जाते. त्यांचं काय मागणं असेल, त्यांचं काय आर्जव असेल, त्यांची काही इच्छा असेल ती पुरी करण्याचं काम ह्या आमच्या सगळ्या देव्या करतात. खास करून आमच्या खेडजाई रेडजाई देवस्थानचं नवीन कार्यकारी मंडळ अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी काम करत असून आमची देवीचं जे मंदिर आहे ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम सुरू करण्याचं जीर्णोद्धार करण्याचं काम आमचे हे मंडळ करत आहे आणि तिची एक सुंदर वास्तू अल्पावधीमध्ये या खेडमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. मी आपल्या माध्यमातून खेड शहरातल्या आणि परिसरातल्या सगळ्या नागरिकांना शिमगा आणि होळी उत्सवाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
खेडजाई रेडजाई जाखमाता देवता देवतांच्या वतीने होलिकोत्सव आणि शिमगा उत्सव साजरा करण्यात येतो. या ग्रा ह्या तालुक्याचं नाव खेड आहे. ते ग्रामदेवतेच्या आद्याक्षरापासून असावं असं असं सर्वत्र हे आहे. म्हणजे ग्रामदेवतेच्या आद्याक्षर या तालुक्याचं नाव खेड आहे. आणि खेडजाई ही मूळ मोठी बहीण मोठी बहीण आणि रेडजाई, पाथरजाई, काळकाई, जाखमाता ह्या त्यांच्या बहिणी आहेत. या बहिणींच्या वतीने या ग्रामदेवतेचा उत्सव साजरा केला जातो. या उत्सव झाल्यानंतर आज होम झालेला आहे. होम झाल्यानंतर या होमामध्ये नारळ असं प्रदान केले जातात आणि संपूर्ण षोडशोपचारांची पूजा करून त्यानंतर निशाण्यांची पूजा केली जाते. निशाण्यांची पूजा केल्यानंतर उद्या सकाळी देवीच्या सहाणा भरण्याचा सहाणेवर देवीला आणलं जातं म्हणसून आणि सहाणेवरती त्या देवीचा मान भरला जातो, चौक भरला, त्या चौकामध्ये देवी उभी राहते आणि सर्व भक्तगणांना आशीर्वाद देते. त्यानंतर मानकऱ्यांच्या आरत्या होऊन सीमा सोडवण्यासाठी देवी सीमेवरती जाते आणि सीमेवरनं परत आपल्या रंग रंगपंचमीपर्यंत सण हा साजरा केला जातो.
पुढल्या रंगपंचमीपर्यंत असा कार्यक्रम चालू राहतो.
देवी आमची पाच दिवस गणपतीच्या देवळामध्ये वस्तीला असते.